मंडळी, प्रत्येकाची जीवनशैली वेगवेगळी असते. या जीवनशैलीत जगत असताना समाजातील काही व्यक्तींना काही अंक भाग्याच्या दिशेने नेतात व ते व्यक्ती त्या अंकांना आपला लकी नंबर मानतात. ज्या अंकापासून लोकांचे भाग्य बदलले तोच अंक जीवनशैलीत वापरायला लागतात. जसं की गाडीच्या नंबरपासून ते मोबाईलच्या नंबरपर्यंत व तोच अंक घेण्यासाठी लोक पैसे देखील खर्च करतात. कधी कधी तुमचा लकी अंकही तुमच्या मृत्यूचं कारण बनू शकतो. जसे की आता झालेल्या विमान दुर्घटनेत गुजरातचे माजी मुख्यमंत्री मरण पावले व त्यांचा लकी अंक होता बारा झिरो सहा. आता पाहूया त्या लकी अंकाचा आणि त्यांच्या मृत्यूचा नेमकं कनेक्शन आहे तरी काय. नमस्कार, मी अभिषेक आणि स्वागत करतो तुमचं Vishay Duniyadariवरती. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे त्यांच्या शांत स्वभाव, कार्यक्षम नेतृत्व आणि राजकीय दृष्टीसाठी ओळखले जातात. मात्र त्यांच्या आयुष्यात एक असा विशेष आकडा होता बारा झिरो सहा, ज्यांनी ते आपला लकी नंबर मानला होता. हा आकडा केवळ त्यांच्या गाड्यांच्या नंबर प्लेटवरच नव्हता, तर तो वैयक्तिक जीवनातील अनेक गोष्टींशी जोडला गेला होता. आयुष्यभर त्यांनी ज्याला शुभ मानलं त्याच बारा झिरो सहा नंबरनं अंतिम अपघाती निधनाच्या दिवशी त्यांना पुन्हा एकदा आपली उपस्थिती दाखवली. बारा जून म्हणजेच बारा सहा रोजी हा आकडा विजयाचा प्रतीक ठरला होता. तर शेवटी नियतीने त्यालाच एक शोकांतिक संयोगात रूपांतर केलं. आता पाहूया की विजय रुपानी बारा झिरो सहा या अंकामध्ये नेमकं काय कनेक्शन होतं. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांच्या आयुष्यात बारा झिरो सहा अंक महत्वाचा होता. त्यांनी हा अंक आपला लकी नंबर मानला होता आणि त्यांच्या सर्व वाहनांच्या रजिस्ट्रेशन नंबर प्लेटवर हा अंक दिसून येत होता. स्कूटर ते कारपर्यंत प्रत्येक वाहनावर बारा झिरो सहा असा अंक दिसणे त्यांचं खास वैशिष्ट्यच होतं. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी विजय रुपानी यांचं विमान अपघातात मृत्यू झाला आणि त्याच दिवशी तारीख म्हणजे बारा झिरो सहा दोन हजार पंचवीस या नियतीचा हा विचित्र संयोग अनेकांसाठी धक्कादायक ठरला होता. त्यांच्या मृत्यूच्या दिवशीच हा अंक म्हणजेच बारा झिरो सहा हा लक्की नंबर असणे एक विचित्र संयोग मानला जात आहे. विजय रुपानी यांचा बारा झिरो सहा एक शुभचिन्ह होता आणि त्याच अंकाने त्यांच्या शेवटच्या दिवशी त्यांना साथ दिली. हे विचित्र आणि भावनिक संयोग मानले जात आहेत. मंडळी, प्रत्येकाच्या जीवनात आपापला लकी नंबर असतो. पण अशातच गुजरातचे माजी मुख्यमंत्री यांचा नंबर बारा झिरो सहा हा लकी नंबर होता. कालची तारीख सुद्धा बारा झिरो सहाच होती, पण शेवटी या अंकाने त्यांची साथ दिली नाही. त्यांनी कधी जीवनातही विचार केला नसेल की हा त्यांचा लकी अंक त्यांच्या जीवनावर बेतू शकेल. याच लकी नंबरच्या दिवशी म्हणजेच बारा सहाला त्यांनी आपला प्राण गमावला. त्या अपघातात प्राण गमावलेल्या प्रवाशांना आमच्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.